जव्हारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने नगरपरिषदेच्या गलथान कारभाराविरोधात रणशिंग फुंकले आहे. 22 ऑगस्ट रोजी झालेल्या या आंदोलनात कार्यकर्त्यांनी नगरपरिषद प्रशासनावर जोरदार टीका केली. बांड्या घोड्याला शेपटी लावण्याचा बहुमान नगरपरिषद प्रशासनालाच मिळाला, अशा शब्दात संताप व्यक्त करत प्रशासनाचा समाचार घेण्यात आला. नगरपरिषद हद्दीतील रस्त्यावरील खड्डे हा आंदोलनाचा केंद्रबिंदू ठरला. गणेश उत्सवाआधी सर्व खड्डे बुजवण्याचे आश्वासन मुख्याधिकाऱ्यांनी दिले असले तरी ते पाळले गेले नाही तर आणखी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसने दिला आहे. या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष कमलाकर घुम, सरचिटणीस कमलजीत धानमेहेर, विक्रमगड विधानसभा अध्यक्ष एकनाथ दरोडा, तालुका अध्यक्ष वैभव अभ्यंकर, शहर अध्यक्ष अशरफ घाची, कार्याध्यक्ष विकास गायकवाड, उपाध्यक्ष अमोल बर्वे यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी सामील झाले होते. तसेच आटपाळे गावचे सरपंच कैलास पागी, तलासरी गावचे सरपंच नितीन पाटील, बुरीटेक गावचे सरपंच आत्माराम लामटे, साकूरचे सरपंच सुनील वळवी, तलासरी ग्रामपंचायतचे उपसरपंच रामचंद्र मवळे, माजी सरपंच राजेश वातास, तसेच नवशू पिटोले, रमेश धोंडगा, काशीनाथ दरोडा आणि नरेश दरोडा यांच्यासह ग्रामस्थ व कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग होता. तसेच 8 दिवसात नगर परिषदेने खड्डे बुजवले नाहीत, कचरा व्यवस्थापन सुधारले नाही तर नगर परिषदेसमोर तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा विक्रमगड विधानसभा अध्यक्ष एकनाथ दरोडा यांनी दिला आहे. दिनेश आंबेकर, निर्भीड समाचार, जव्हार.